दापोलीमध्ये कोसळत असलेल्या मुसळधार पावसाचा फटका दापोली शहराला बसला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये पाणी तुंबल्यानं लोकांची गैरसोय झाली आहे. गेल्या काही वर्षांपासून या ठिकाणी पाणी तुंबण्याचे प्रकार घडत आहेत. मोरीचं काम व्यवस्थित झालं पाहिजे अशी मागणी नागरिकांची आहे. शहराच्या या परिस्थितीबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. शमशाद खान, my kokan, Dapoli.
तो गेला.